जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल करके जय बोलो.
मिरजेत सिव्हिलमधून 3 दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्यानं खळबळ. मिरजेत सिव्हिलमधून 3 दिवसाचं पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्यानं खळबळ उडाली आहे. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेनं डोस देण्याच्या बहाण्यानं अर्भक चोरून नेले. या प्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कविता समाधान अल्दर, वयवर्ष 38, राहणार कोळे, तालुका सांगोला ही महिला 3 दिवसांपूर्वी मिरज सिव्हिलमध्ये प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला. सिझेरियन प्रसूती झाली असल्यानं अल्दर यांच्या वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी कविता अल्दर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तिथं आलेल्या अज्ञात महिलेनं बाळाला डोस द्यायचा असल्याचं सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आले नसल्यानं तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशानं अज्ञात महिलेनं हा प्रकार केल्याचं निष्पन्न झाले. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. रुग्णालयातील सीसीटीव्हीत संशयित महिलेचं चित्रण झालं आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केला.